नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लेक्चरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणाचा नाम हा टॉपिक बघणार आहोत. तर नामाचे एकूण मुख्य प्रकार पडतात तीन. किती प्रकार पडतात? तीन. ठीक आहे. नामाचे मुख्य प्रकार पडतात तीन, पण त्याआधी नामाची व्याख्या, नामाची डेफिनेशन आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर काय आहे नामाची डेफिनेशन? तर आपण सगळे ती आता म्हणूया. अतिशय सोपी डेफिनेशन आहे. पृथ्वीवरती असणाऱ्या सजीव किंवा निर्जीव घटकांना आपण ज्या नावाने ओळखतो त्याला नाम असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? नाम असे म्हणतात. म्हणा एकदा, पृथ्वीवर असलेल्या सजीव किंवा निर्जीव घटकाला आपण ज्या नावाने ओळखतो त्याला नाम असे म्हणतात. त्याला नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुझं नाव माझं नाव, माझं गाव तुझं गाव, हे काय झाले? नाम झाले. आता नामाचे किती प्रकार पडतात रे? नामाचे प्रकार पडतात तीन. मग कोणते तीन प्रकार आहे नामाचे? सामान्य नाम, सामान्य नाम, त्यानंतर विशेष नाम, ठीक आहे, त्यानंतर भाववाचक नाम. ठीक आहे, म्हणा नामाचे प्रकार किती? तीन. ठीक आहे, नामाचे प्रकार तीन, नामाचे प्रकार तीन, सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. ठीक आहे, नामाची व्याख्या आपण बघितली. पृथ्वीवरती कोणतीही सजीव किंवा निर्जीव गोष्ट असेल, ठीक आहे, मग आपलं नाव, ठीक आहे, काय आहे? नाम आहे, हे डस्टर आहे, नोटबुक आहे, ठीक आहे, निर्जीव गोष्टी आहे, परंतु त्यांना आपण ज्या नावाने ओळखतो त्याला काय म्हणतात? नाम असं म्हणतात. ठीक आहे, मग नामाचे मुख्य प्रकार पडतात तीन. एक आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम आणि तिसरा आहे भाववाचक नाम. आता विशेष नामाची आपण त्या ठिकाणी व्याख्या बघू. बघा, पृथ्वीवरती एखादी गोष्ट जर एकुलती एक असेल, ठीक आहे, एखादी गोष्ट पृथ्वीवरती एकुलती एक आहे, महाराष्ट्र, काय महाराष्ट्र? ठीक आहे, महाराष्ट्र काय झालं रे? महाराष्ट्र. कारण काय आहे पृथ्वीवरती मग सगळे राज्य, ठीक आहे, किंवा मग वेगवेगळ्या गोष्टी, ठीक आहे, जी गोष्ट पृथ्वीवरती एकुलती एकच आहे म्हणजे ती काय विशेष आहे, म्हणून ती कोणत्या नामात येते? विशेष नामात. आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. विशेष नामाचं कधीही त्या ठिकाणी अनेक वचन होत नाही, कधीच नाही. तुम्ही बघा ना, कोणतंही विशेष नाम घ्या, त्याचं अनेक वचन होत नाही. ही विशेष नामाची व्याख्या आहे. आणि आपल्याला त्या ठिकाणी एकाच घटकाचा अर्थबोध होतो, जास्त घटकांचा अर्थबोध होत नाही. महाराष्ट्र म्हटलं की फक्त महाराष्ट्र. मग समजा आता फॉर एक्झाम्पल आपण राज्य घेतलं तर राज्य तुमचं सामान्य नाम होईल, कारण सामान्य नामानं आपल्याला अनेक घटकांचा अर्थबोध होत असतो. आणि नेहमी लक्षात ठेवा, सामान्य नामाचं अनेक वचन होत असतं, विशेष नामाचं हे अनेक वचन होत नाही. मग आपण डेफिनेशन बघितली विशेष नामाची, आपण परत एकदा ती सगळे म्हणू. पृथ्वीवरती एखादी गोष्ट जर एकूण ती एक असेल तर, तिचे अनेक वचन होत नसेल तर त्याला विशेष नाम म्हणतात, त्याला विशेष नाम म्हणतात. ठीक आहे, म्हणजे बघा विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते आणि त्याचं अनेक वचन होत नाही. म्हणा विशेष नाम हे नेहमी व्यक्तिवाचक असते, विशेष नामाचे कधीही अनेक वचन होत नाही, अनेक वचन होत नाही. आता सामान्य नाम, ठीक आहे, मग काय सामान्य नाम म्हणजे काय, त्याचं अनेक वचन होतं आणि सामान्य नामाने आपल्याला एक घटक असेल तर अनेक घटकांचा अर्थबोध होतो. आता तुम्हाला जर एक्झाम्पल जर द्यायचं जर झालं तर शहर हे नाम सामान्य, कसं आहे सामान्य. आता शहर म्हटलं की फक्त एक पर्टिक्युलर शहर आपल्या डोळ्यासमोर येत नाही, तर शहर म्हटलं की आपल्याला ठीक आहे पुणे शहर, मुंबई शहर, ठाणे शहर, ठीक आहे नाशिक शहर, असे वेगवेगळ्या पद्धतीचे शहर आपल्या डोळ्यासमोर येत असतात. म्हणजे शहर हे काय रे सामान्य नाम आहे आणि सामान्य नामाचं नेहमी अनेक वचन होतं, शहरे. ठीक आहे, शहर म्हटलं की एक, शहरे म्हटले की अनेक, म्हणजे सामान्य नामाचं अनेक वचन होतं, त्याच्या अपोजिट विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. महाराष्ट्राचं अनेक वचन करू शकतो का आपण? करू शकत नाही. परंतु त्या ठिकाणी सामान्य नामाचं मग तुम्ही कोणतंही सामान्य नाम घ्या, त्याचं त्या ठिकाणी अनेक वचन होत असतं. आता सामान्य नामाच्या संदर्भात बोलत असताना सामान्य नामाचे त्या ठिकाणी दोन प्रकार पडतात, मुख्य दोन प्रकार. ठीक आहे, किती प्रकार पडतात? दोन प्रकार. कोणते दोन प्रकार बरं? ठीक आहे, एक आहे समूहदर्शक सामान्य नाम, समूहदर्शक, आणि दुसरं कोणतं आहे रे पदार्थवाचक. ठीक आहे, पदार्थवाचक सामान्य नाम. आता बघा, ठीक आहे, समूह, समूह शब्दाचा अर्थच काय रे, एकापेक्षा जास्त गोष्टी. शहरे म्हटलं की समूह, शहर म्हटलं की एकच. आता कोणते कोणते शब्द याच्यात येतील? फॉर एक्झाम्पल मग त्याच्यामध्ये शब्द येतील, ठीक आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये येईल घोळका. ठीक आहे, घोळका. आता बघा आपण म्हणतो मुलींचा घोळका आला, मुलांचा घोळका आला, एक एक व्यक्ती येते का? एक व्यक्ती आल्यानंतर आपण असं म्हणणारच नाही की घोळका आला. म्हणजे घोळका हा शब्द सामान्य नाम आहे, पण कसं सामान्य नाम आहे? समूहदर्शक सामान्य नाम आहे. त्यानंतर आणखी काही उदाहरणं सांगता येतील का? ठीक आहे, कळप. ठीक आहे, कळप आपण काय म्हणतो रे, हरणांचा कळप आला. ठीक आहे, एक हरिण आला तर आपण म्हणू का एक हरिण आलं ना आपण म्हणू हरणांचा कळप आला, असं कधी होणार नाही. मग एकापेक्षा जास्त गोष्टी ज्यावेळेस मुळी, ठीक आहे, बघा ना मुळी, ठीक आहे, एका गोष्टीची मुळी, ऊसाची मुळी, एका ऊसाची कधी मुळी बनेल का हो? बनणार नाही. तर मग त्याला आपण काय म्हणतो, समूहदर्शक. आपल्याला त्या सर्वनामाचा समूह ते दाखवत आहे. ठीक आहे, ते नेहमी समूहाने येतात. अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी समूहदर्शक सर्वनामामध्ये येतात, जे सर्वनामाचा समूह आपल्याला त्या ठिकाणी दर्शवत असतात. आता दुसरा जो प्रकार आहे तो आहे पदार्थवाचक सर्वनाम. मग काय काय येईल याच्यामध्ये? सगळे पदार्थ. ठीक आहे, पाणी येईल का याच्यात? ठीक आहे, अजून काय येईल रे?
सोने, अजून पेट्रोल किंवा असे जे काही दूध याच्यामध्ये येईल, म्हणजे दूध, दही, पेढा, ठीक आहे, श्रीखंड, काय काय जे असेल ते सगळं याच्यामध्ये येईल. येतं एक लक्षात? कारण काय आहे? पदार्थ आहे, पदार्थवाचक सर्वनाम आहे. आलं लक्षात? म्हणजे आपण बघितलं, ठीक आहे, की सामान्य नामाची डेफिनेशन आपण बघितली, त्यानंतर आपण लक्षात घेतलं की एका गोष्टीचे अनेक अर्थ आपल्याला समजतात. ठीक आहे, एका घटकातून आपल्याला अनेक घटकाचा अर्थबोध होतो, त्याला आपण सामान्य नाम असं म्हणतो. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा त्याचे त्या ठिकाणी दोन मुख्य प्रकार पडतात, एक आहे गुणदर्शक, ठीक आहे, एक आहे समूहदर्शक आणि एक आहे पदार्थवाचक, असे दोन प्रकार आपल्याला या ठिकाणी पडताना पाहायला मिळतात. त्यानंतर जे आहे आता आपल्याला बघायचं आहे भाववाचक नाम. ठीक आहे, तर भाववाचक नामाची डेफिनेशन आपण बघितली होती, तर ती डेफिनेशन आपल्याला आता या ठिकाणी बघायची आहे. अतिशय सोपा असा हा प्रकार आहे मराठी ग्रामरचा. तर याच्यामध्ये बघा, बघा ज्या घटकांना म्हणा ज्या घटकांना आपण स्पर्श करू शकत नाही, ज्या घटकांना आपण पाहू शकत नाही त्यांना भाववाचक नाम असे म्हणतात. ज्या घटकांना आपण स्पर्श करू शकत नाही, ज्या घटकांना आपण पाहू शकत नाही, ज्या घटकांची आपण टेस्ट घेऊ शकत नाही त्यांना भाववाचक नाम म्हणतात. म्हणजे बघा, चव घेऊ शकत नाही, ठीक आहे, पाहू शकत नाही आणि स्पर्श करू शकत नाही, त्यांना आपण काय म्हणतो रे? भाववाचक. म्हणजे भाव व्यक्त करतात, फिलिंग, इंग्लिशमध्ये आपण म्हणतो फिलिंग, ते फिलिंग व्यक्त करतात. आपण म्हणतो मला मी परीक्षेत पास झालो, मला प्रचंड आनंद झाला. ठीक आहे, किती आनंद झाला? प्रचंड आनंद झाला. पण आनंदाला हात लावता येईल का? अरे बाबा भारी दिसतो आनंद, हात लावता येणार नाही. आनंदाची टेस्ट घेता येईल का? आनंद आळणी आहे, तिखट आहे, खारट आहे असं म्हणता येईल का? तर नाही म्हणता येणार. आनंदाला स्पर्श करता येणार नाही, आनंदाची चव घेता येणार नाही. आणि पर्टिक्युलर आनंद म्हणजे काय आपण एक्झॅक्टली बघू शकत नाही, एक्झॅक्टली बघू शकत नाही. म्हणजे आनंद हा शब्द कोणत्या प्रकारात येतोय? फॉर एक्झाम्पल फिलिंग आहे ना, कशामध्ये येईल? मग दुःख आपण म्हणतो, ठीक आहे, आपण म्हणतो मला प्रचंड दुःख झाले, हा माझे वडील गावी गेले, त्यांनी मला सोबत नेलं नाही, मला काय झालं? प्रचंड दुःख झालं. किती दुःख झालं? प्रचंड दुःख झालं. पण दुःखाला कोणी हात लावू शकत? अरे दुःखा बरं आहे का तू, असं म्हणू शकतो का? दुःखाला आपण हात लावू शकत नाही, दुःखाला आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही आणि दुःखाला दुःखाची आपण टेस्ट पण घेऊ शकत नाही. म्हणजे हा पण शब्द या प्रकारे येतो, भाववाचक. ठीक आहे, तुमच्या मनामध्ये तयार झालेला भाव, ठीक आहे, त्याला म्हणतात भाववाचक नाम. मग बघा आनंद आहे, दुःख आहे, अजून काय रे? हा शौर्य आहे, शौर्य आहे, ठीक आहे, राग आहे, ठीक आहे, अजून काय, असे बरेच डेफिनेशन, ठीक आहे, भाववाचक नामामध्ये अशा बरेच, ठीक आहे, ठीक आहे, गरिबीची परिस्थिती, गरिबी आपण म्हणतो तो खूप गरीब आहे, गरिबी ही सुद्धा काय रे भाववाचक नामाचाच एक प्रकार आहे. मग बघा ना तुम्ही शौर्य, आपण म्हणतो हा राजा खूप शौर्यवान आहे, ठीक आहे, पण शौर्य, ठीक आहे, शौर्य म्हणजे काय, एक प्रकारचा वीर भाव आहे, ठीक आहे, एक प्रकारचा तो भाव आहे. आपण शौर्य शौर्याची टेस्ट घेऊ शकतो का? शौर्य, प्रेम बघा, प्रेम पण याच्यामध्ये येईल, ठीक आहे, प्रेम पण याच्यामध्ये येईल. बघा प्रेम आपण म्हणतो प्रेम, प्रेम भावना, पण आपण प्रेमाला हात लावू शकत नाही, प्रेमाची आपण टेस्ट घेऊ शकत नाही. आणि प्रेमाला पर्टिक्युलर हे प्रेम म्हणजे काय गो, हे ठेवलं बाजूला, समजा आता हा पेन आहे, आपण बघू शकतो की हा पेन आहे, हे काय रे, हे नाम आहे, पेन हे नाम आहे, याला आपण हात लावू शकतो, बरोबर आहे, बघू पण शकतो, टेस्ट पण घेऊ शकतो, घ्यायचे असेल तर घेऊ शकतो. परंतु प्रेमाचं तसं नाही, दुःखाचं तसं नाही, रागाचं पण तसं नाही, ठीक आहे, गरिबीचं पण तसं नाही. म्हणजे हे सगळे, ठीक आहे, हे सगळे जे प्रकार आहे कशामध्ये येतात रे, भाववाचक नामामध्ये येतात. जेणेकरून मग डेफिनेशन काय आहे त्याची, की आपण त्याची चव घेऊ शकत नाही म्हणा, ज्या घटकांना आपण स्पर्श करू शकत नाही, त्यांना पाहू शकत नाही, त्यांची टेस्ट घेऊ शकत नाही, अशा नामांना भाववाचक नाम म्हणतात. ज्या घटकांना आपण पाहू शकत नाही, त्यांची टेस्ट घेऊ शकत नाही, त्यांना पाहू शकत नाही, त्यांची टेस्ट घेऊ शकत नाही, त्यांना स्पर्श करू शकत नाही, अशा नामांना भाववाचक नाम म्हणतात. मग बघा तुम्ही याच्यामध्ये प्रामाणिकपणा, आनंद, राग, हुशारी, प्रेम, माया, चांगुलपणा, विश्वास असे जे काही भाव दर्शवणारे शब्द आहे, सगळे शब्द त्या याच्यामध्ये त्या ठिकाणी येत असतात. त्यानंतर बघा भाववाचक नामाचे परत तीन प्रकार पडतात पुढचे, ठीक आहे. मग कोणते तीन प्रकार? ठीक आहे, बघा भाववाचक नामाचे पडणारे तीन प्रकार. मग पहिला प्रकार कोणता आहे रे? स्थितीदर्शक. ठीक आहे, स्थितीदर्शक. आता पहिला प्रकार आपण बघू भाववाचक नामाचा स्थितीदर्शक. आता बघा स्थितीवरून तुम्हाला एक आठवलं पाहिजे, काय? परिस्थिती. ठीक आहे, मग एखाद्या बघा स्थितीदर्शक भाववाचक नामाची डेफिनेशन काय आहे? ज्या नामाने एखाद्या व्यक्तीची परिस्थिती दाखवली जाते, ज्या नामाने एखाद्या व्यक्तीची परिस्थिती दर्शवली जाते त्याला स्थितीदर्शक भाववाचक नाम म्हणतात. त्याला स्थितीदर्शक भाववाचक नाम म्हणतात. त्याला स्थितीदर्शक भाववाचक नाम म्हणतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीची काय दाखवली जाते रे? परिस्थिती. मग बघा गरिबी, ठीक आहे, गरिबी काय रे गरिबी? स्थितीदर्शक भाववाचक नाम आहे, कारण त्या व्यक्तीची काय दिली? परिस्थिती दाखवली. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या अपोजिट फॉर एक्झाम्पल श्रीमंती. श्रीमंती काय झालं मग?
श्रीमंती काय झालं? श्रीमंती सुद्धा काय झालं? परिस्थिती दाखवते. त्यानंतर आपण आपण म्हणतो बघा, भारत हा गुलामगिरीत होता, पारतंत्र्यात होता, म्हणजे भारताची काय दाखवली त्या काळची परिस्थिती. मग तिसरं आहे तुमचं एक्झाम्पल येईल गुलामगिरी, की भारत कसा होता? गुलामगिरी. त्याच्यानंतर बघा तो स्वातंत्र्य, स्वातंत्र्य हे पण कशात येईल मग? कारण आधी तो गुलाम होता, म्हणजे त्याची काय दाखवली? स्थिती दाखवली, त्याची परिस्थिती दाखवली. आणि आता तो काय झालेला आहे? आता तो स्वातंत्र्य झालेला आहे. म्हणजे हे तुमचं झालं स्थितीदर्शक, म्हणजे ज्या नामाने एखाद्या व्यक्तीची परिस्थिती दाखवली जाते त्याला आपण म्हणतो स्थितीदर्शक सर्व स्थितीदर्शक भाववाचक नाम. त्यानंतर बघा गुणदर्शक, दुसरा प्रकार काय आहे भाववाचक नामाचा, तो म्हणजे गुणदर्शक. आता बघा इकडे आपण बघितलं स्थितीदर्शक मध्ये की एखाद्या व्यक्तीची त्या ठिकाणी आपल्याला काय दाखवली जाते? परिस्थिती. आता एखाद्या व्यक्तीचे गुण ज्यावेळेस आपल्याला दाखवले जातात त्यावेळेस आपण त्याला गुणदर्शक भाववाचक नाम असं म्हणतो. म्हणजे जे भाववाचक नाम एखाद्या व्यक्तीची एखाद्या व्यक्तीचे गुण दाखवत असेल तर त्याला आपण गुणदर्शक भाववाचक नाम म्हणतो. मग प्रामाणिकपणा येईल का याच्यामध्ये? कारण तो काय दाखवतोय? त्याच्यातला प्रामाणिक असण्याचा गुण दाखवतोय. त्यानंतर काय येईल? विश्वासू, विश्वासू पण येईल. त्यानंतर काय येईल आणखी? धाडस येईल. ठीक आहे. त्यानंतर काय येईल? हुशारी येईल. असे वेगवेगळे शब्द त्याच्यामध्ये येतील. त्यानंतर बघा एखादा आपण म्हणतो याच्यात खूप गोडवा आहे, ठीक आहे, खूप गोड गोड बोलतो, हा खूप कसा आहे? गोड आहे. म्हणजे गोडवा सुद्धा कशामध्ये येईल रे? गुणदर्शक भाववाचक नामामध्ये येईल. म्हणजे बघा आपण बघितलं की जर एखादं, ठीक आहे, जर एखादं भाववाचक नाम एखाद्या व्यक्तीची परिस्थिती दाखवत असेल तर त्याला आपण म्हणतो स्थितीदर्शक भाववाचक नाम. काय म्हणतो? स्थितीदर्शक भाववाचक नाम. आणि एखाद्या व्यक्तीचं एखादं भाववाचक नाम एखाद्या व्यक्तीचे गुण दाखवत असेल तर त्याला आपण असं म्हणतो गुणदर्शक भाववाचक नाम. मग प्रामाणिकपणा असेल, विश्वासू असेल, धाडस असेल, गोडवा असेल, हे सगळे जे आहे असे अनेक शब्द, ठीक आहे, जे जे या तुमच्या व्याख्येच्या कक्षेत बसताय असे सगळे शब्द म्हणजे गुणदर्शक भाववाचक नाम. ठीक आहे. आणि इकडे जर समजा परिस्थिती दाखवत असेल तर असे सगळे शब्द म्हणजे तुमचे काय झाले? स्थितीदर्शक भाववाचक नाम. आता एक तिसरा प्रकार आहे कोणता? कृतीदर्शक भाववाचक नाम. ठीक आहे, भाववाचक नामाचा तिसरा प्रकार कृतीदर्शक. आता बघा आपल्याला एक लक्षात येतं की या ठिकाणी एखाद्या व्यक्तीनं काही कृती केलेली, ती कृती या भाववाचक नामाच्या माध्यमातून आपल्याला समजते. आता काय कृती आहे? समजा फॉर एक्झाम्पल खेळणे, ठीक आहे, खेळण्याची काय करतोय तो? कृती करतोय. आणि खेळण्याची कृती करत असल्यामुळे त्या ठिकाणी ते कशामध्ये आलं मग? कृतीदर्शक भाववाचक नामामध्ये. आपण म्हणतो चोरी केली, ठीक आहे, चोरी म्हणजे तो काय करतोय रे? एक प्रकारची घर फोडण्याची काय करतोय? कृती करतोय. ठीक आहे. त्यानंतर खेळणे, स्विमिंग करणे, या सगळ्या गोष्टी कशामध्ये येतात मग? कृतीदर्शक भाववाचक नामामध्ये येतात. बघा, आपण भाववाचक नाम म्हणजे काय बघितलं? ठीक आहे. ज्या गोष्टींची आपण टेस्ट घेऊ शकत नाही, ज्या गोष्टींना आपण पाहू शकत नाही, ज्या गोष्टींना आपण स्पर्श करू शकत नाही, अशा असे सगळे घटक, ठीक आहे, असे सगळे घटक कशाच्या कक्षेमध्ये येतात? भाववाचक नामाच्या कक्षेमध्ये येतात. त्यानंतर आपण त्याचे तीन प्रकार त्या ठिकाणी बघितले मुख्य. एक म्हणजे स्थितीदर्शक भाववाचक नाम, एखाद्या व्यक्तीची काय केलंय रे? परिस्थिती दाखवलेली, एखाद्या व्यक्तीची परिस्थिती दाखवली. त्यानंतर त्या ठिकाणी गुणदर्शक भाववाचक नामामध्ये एखाद्या व्यक्तीचे गुण दाखवले. मग जे घटक एखाद्या व्यक्तीचे गुण दाखवतात त्यांना आपण म्हणतो गुणदर्शक भाववाचक नाम. आणि इकडे कृतीदर्शक भाववाचक नामामध्ये काय केलं तर एखाद्या व्यक्तीची आपल्याला काय दाखवली आहे? कृती त्या ठिकाणी दाखवलेली आपल्याला पाहायला मिळते. बघा, अशा पद्धतीनं हा नाम आपण बघितलं की नामाचे मुख्य प्रकार तीन आहे: सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. आणि नंतर सामान्य नामाचे प्रकार आणि त्यानंतर भाववाचक नामाचे प्रकार आपण त्या ठिकाणी बघितलेले आहे. पुढच्या लेक्चरला आपण क्रियापद म्हणजे काय ते बघणार आहोत.